शोधत आहात का? तुम्हाला व्यवसाय करायचा आहे, घराच्या बाहेर पडायचं नाही, पण काम तर करायचं आहे, पैसे तर कमवायचे आहेत. तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे, महत्त्वपूर्ण आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहा, महिलांसाठी घरी बसून व्यवसाय देत आहे श्री गृह उद्योग. महिलांना काय काम आहे तर 500 रुपये किलोप्रमाणे तुम्हाला वस्त्रमाळ बनवण्यासाठी देण्यात येणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी तुम्हाला तुमच्या वेळेनुसार वयाची, शिक्षणाची कोणतीच अट नाही, घरी बसून हे काम करायचं आहे. यामध्ये लांबवात, फुलवात, वस्त्रमाळ हे 3 प्रोडक्ट आहेत आणि 3 प्रोडक्टचे रेट वेगवेगळे आहेत. यामधील वस्त्रमाळ या प्रोडक्टसाठी तुम्हाला 1 किलो वस्त्रमाळ तुम्ही बनवली तर 500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत. आणि ज्या महिलांना हे काम करायचं आहे त्यांना सुरुवातीला सूचना आहे ती म्हणजे 2000 रुपये तुम्हाला भरावे लागतात. 2000 रुपयामध्ये तुम्हाला हे काम मिळतं. ज्यांना काम करायचं आहे 2000 रुपये ज्यांची गुंतवण्याची तयारी आहे त्यांनीच कृपया दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि हे काम जॉईन करा.